आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये याचा भाग दुसरा. अठ्ठावीस जुलै ते पंधरा ऑगस्ट या दिवसात स्वामीजींनी तीन वेळेला एकोणीस तास, अडतीस तास आणि वीस तास समाधी अवस्थेत राहून आपल्या इथल्या चिरंतन वास्तव्याची प्रचिती आपल्या भक्तांना दिली होती. ओम राम कृष्ण हरी हा जप रात्रभर सांगून आपल्या सर्वसामान्य भक्तांसाठी सिद्ध करून ठेवला. जाणत्यांना मात्र स्वामी खोलीतच आहेत हे कळत होतं, मनानं दर्शनही होत होतं. श्री भाऊंची परिस्थिती अगदी वेगळीच होती. भाऊसाहेब देसाई आर्किटेक्ट किंवा इंजिनियर नव्हते, मॅनेजमेंटचे व्यवस्थापनाचे पदवीधरही नव्हते, पण आत ओढ होती भव्यतेची, दिव्यतेची, स्वप्ने पाहण्याची. त्यातूनच भव्य देखणं समाधी मंदिर उभं राहिलं. स्वामी सामान्यांना दिसले नाहीत तरी मृत्योर्मामृतम गमय झालेले स्वामी आपल्या सन्निधच आहेत अशी भाऊंची श्रद्धा होती, नव्हे खात्री होती. त्यांनी न सांगता समजलेल्या अनेक गोष्टी पुऱ्या करण्याचा त्यांना ध्यास लागला होता, वेड लागलं होतं. जगी जन्मुनी अभिनव जीवन शिल्पकार होईन, अनुभवशीले तुनी कोरुनी सत्यमूर्ती काढीन. ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाती यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. आता भाऊंचं पहिलं वेड होतं समाधी मंदिर. ते त्यांच्या अंतःचक्षुनी ते पाहतही होते. सोबतीला सेवामंडळ होतंच. श्री बाबा पाडळकर यांच्यासारख्या कार्यकुशल सेवाभावी माणसाची सेवामंडळाला जोड झाली होती. श्री भाऊंच्या पायाला अक्षरशः भिंगरी लागली होती. स्वप्नातलं उत्तुंग समाधी मंदिर साकारण्यासाठी ते पाडाळकर, देवळेकर, भिडे आदी आपल्या स्नेह्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रातल्या आणि बाहेरच्याही थोरांच्या स्मृती मंदिराची पाहणी करून आले. स्वामींचं समाधी मंदिर आगळं वेगळं, भव्य दिव्य, भक्तांना शिगोशिग समाधान देणारं व्हावं हा एकच विचार त्यांच्या डोक्यात घोळत होता. सेवा मंडळानं या पाहणीनंतर मंदिराचा एक आराखडा केशवराव देसाई यांच्या विचारानं तयार केला.
समाधी मंदिर सर्वांग सुंदर मंदिर व्हावं याबद्दल कुणाचंच दुमत नव्हतं. पण आता स्वामींच्या महानिर्वाणानंतर किती भक्तजन पावससारख्या आडवळणी गावी येतील हा एक प्रश्न, आणि व्यवहार म्हणून एवढ्या मोठ्या भव्य समाधी मंदिराला लागणारा पैसा आपल्याला उभा करता येईल का हा दुसरा प्रश्न. शिवाय खरंच एवढ्या मोठ्या समाधी मंदिराची आवश्यकता आहे का असा प्रश्न काही जाणत्या सदस्यांनी विचारांसाठी बोलून दाखवला होता. त्यात अयोग्य असं काहीच नव्हतं, पण भाऊ आणि त्यांचे काही सोबती आपल्या विचारांशी ठाम होते. भाऊंचा तर आग्रहच होता आणि याप्रमाणे कमीत कमी वेळात तोच ध्यास घेऊन तडफेनं तीन वर्षांच्या आत ते काम पुरं केलं. आज साकार झालेलं समाधी मंदिर आणि भक्त मंडपासारख्या जोड वास्तूतून ओसंडून वाहणारा दर्शनार्थींचा गर्दीचा महापूर पाहिला की भाऊंच्या आणि त्यांच्या स्नेह्यांचा विचार नेटका आणि किती दूरदर्शी होता हे लक्षात येतं. निधी संकलनासाठी अनेक कल्पना पुढे आल्या. स्मरणिका प्रकाशित करणं, स्वामींचं सारं साहित्य अल्प किमतीत उपलब्ध करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं, स्वामी भक्तांना आवाहन करून आपल्या लोकसंग्रहातून भाविकांकडून अधिकाधिक निधी जमा करणं, इतकंच काय स्वामी सेवा, स्वामी कार्य म्हणून अगदी दारोदार हिंडणं, कारण आता कसोटी होती कोण किती निधी जमवतोय त्याची. भाऊंनी तर सेवेचं कंकणच बांधलं होतं आणि देवळेकर, पाडाळकर आदी सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी साथही उत्तम दिली आणि महत्त्वाची गोष्ट स्वामींचं पाठबळ. भाऊंनी भक्तांना असं आवाहन केलं की आपण आपल्या घरासाठी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करतो, मग आपल्या गुरूंच्या मंदिरासाठी प्रत्येकानं कमीत कमी एक हजार रुपये तरी द्यावेत. पुष्कळ भक्तांनी या आवाहनाला चांगला प्रतिसाद दिला. श्री शांताराम बापू जामसंडेकर कोल्हापूर यांनी समाधीची साडेतीन टप्प्याची शिळा ज्योतिबाच्या डोंगरातील पाषाणाची करून आणून दिली. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या श्रावण वद्य द्वादशीला ती शिळा मंदिरात विधीपूर्वक स्थापन करण्यात आली. अशा तऱ्हेनं सर्वांच्या भगीरथ प्रयत्नानं तीन वर्षामध्ये सर्वांच्या मनात होतं तसं हे आजचं स्वामी समाधी मंदिर आपण भरल्या डोळ्यांनी पाहत आहोत. समाधी मंदिराचं काम इतक्या जलदगतीनं चालू होतं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या मे महिन्यापर्यंत मंदिर पुरं झालंच, पण भव्य महाद्वारही उभं राहिलं. सेवा मंडळ अहोरात्र खपत होतं. स्वामीप्रेमी सुजन यथाशक्ती मदतीचा हात पुढे करीत होते. भाऊ कुठेही असले तरी त्यांच्या डोळ्यासमोर सतत मंदिरच होतं, ते सुद्धा भव्य दिव्य स्वरूपात.
त्यात कशाचीही कमतरता असता कामा नये. कदाचित त्यांच्या मनात लहानपणी पाठ केलेले कोठे ते कांचनाचे कळस झळकती उंच देवालयांचे हे उज्जैनीचं वर्णन घोळत असावं. कारण आता त्यांनी ध्यास घेतला होता मंदिरावर सोन्याचा म्हणजे कांचनाचा कळस चढवण्याचा. भाऊंचा स्वभावच असा होता की एखादा विचार डोक्यात आला की मग स्वस्थता नाही. स्वतः तन मन धनानं सतत राबत आणि सेवा मंडळाला उद्दिष्ट पटवून देऊन सर्वांना कार्यरत करीत. भक्त मंडळीत कामाचं रान उठवीत. पैशासाठी कधी काम खोळंबून ठेवीत नसत. स्वतःचे पैसे घालीत. एवढ्या प्रचंड खर्चात आपल्या एखाद्या मित्राकडून विलंब झालाच तर स्वतःचे पैसे घालून आधी हिशोब पुरा करीत. सेवाभावी संस्थेचे व्यवहार चोख असावेत अशा मताचे ते होते. ते नेहमी सांगत, चांगल्या कामाला कधी पैसा कमी पडत नाही. स्वामी कृपेनं पैसे मिळत राहतील. आपले आप्पा आपल्या पाठीशी आहेत आणि खरोखरच पैसे येत राहिले. स्वामी भक्तांनी अपार कष्टही वेचले. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जन्मोत्सवाच्या पर्वणी काळात मंदिरावर सोन्याचा कळस चढला. हा कळस श्रीयुत रा वा गोडबोले बेळगाव व अण्णा गोडबोले सांगली यांनी करवून घेतला. अनेक स्वामी भक्तांनी आपल्या ऐपतीप्रमाणे सोन्याचे दागिने सेवा मंडळाच्या स्वाधीन केले. पाच फूट उंच आणि तीन फूट व्यासाच्या तांब्याच्या सुंदर कळसावर नऊशे ग्रॅम शुद्ध सोन्याचा लेप चढवून श्रीयुत पेठे मुंबई यांनी सुवर्ण जडित केला. कलशारोहण अच्युतराव पटवर्धन यांच्या शुभहस्ते झालं. धार्मिक विधी पुरुषोत्तम शास्त्री फडके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. आता त्यांच्या मनात विठ्ठल रखुमाईच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्याचं होतं, तेही घडलं. धार्मिक विधी काशीनाथ शास्त्री जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. मूर्तीची स्थापना स्वामीभक्त पानसरे वकिलांनी केली. ह भ प धुंडा महाराज देगलूरकर यांच्या निरूपणात्मक कीर्तनानं समाधी मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा संपन्न झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अध्यात्म मंदिर ही वास्तू श्रीयुत भिडे यांच्या मार्गदर्शनाखाली बांधली. प्रसाद मंडप, धर्मशाळा आदी इमारतींचं काम झालं. एकोणीसशे त्र्याण्णव साली स्वामीजींच्या जन्मशताब्दी वर्षाचे वेध लागले. भाऊरावांनी सेवा मंडळाच्या सहकार्यानं एक हजार एक कोटी ओम राम कृष्ण हरी मंत्राचा आणि अंशतः हवनाचा संकल्प केला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.